सरलमधील स्टुडंट पोर्टलचे पासवर्ड हे राज्यस्तरावरून reset झालेले आहेत. पासवर्ड कसा बदलावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in. Password reset कसा करावा? सर्च बारमध्ये student.maharashtra.gov.in असे टाईप करावे. त्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. त्यामध्ये शाळेचा युडायस कोड आणि स्टुडंट पोर्टलचा अगोदरचा पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर अशी स्क्रीन येईल. या ठिकाणी शाळेचा जुना पासवर्ड टाकावा किंवा गेस्ट 123 आणि शिफ्ट दाबून 123 टाकावे. त्यानंतर नवीन पासवर्ड दोन वेळा टाकावा. अगोदरचा पासवर्ड या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही, त्यामुळे नवीन पासवर्ड reset करायचा आहे. त्यानंतर चेंज पासवर्डवर क्लिक करावे. राज्यस्तरावरून सर्व शाळांचे पासवर्ड चेंज झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत. पासवर्ड कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 15 अंकी असावा. पासवर्डमध्ये किमान एक कॅपिटल अक्षर, एक स्मॉल अक्षर, अंक आणि एक स्पेशल कॅरेक्टर असावे. थोड्या वेळानंतर हा पासवर्ड बदलला जाणार आहे. यासाठी थोडा वेळ लागेल. आपण पुन्हा एकदा स्टुडंट पोर्टल ओपन करावे. बदललेल्या पासवर्डवरून लॉग इन होते किंवा नाही ते आपण एकदा पाहूया. पुन्हा एकदा स्टुडंट पोर्टल ओपन करावे. त्यामध्ये शाळेचा युडायस कोड आणि बदललेला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. या ठिकाणी आपले स्टुडंट पोर्टल ओपन झालेले आहे. धन्यवाद.